श्री संत बाळूमामा बघा नं.17 कारभारी लहूदादा लेंगरे ही पालखी टाकळी परिसरात आहे. भक्तानो, आरती झाल्यानंतर हे मेंढी माऊली अशी चरायला निघालेले आहे. बोला जय बाळूमामा, जय जय बाळू मामांची मेंढी आहे. शेतमालक संतोष रामचंद्र सलगर, टाकळी पांढरेवाडी नजीक, तालुका पंढरपूर. बोला जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भले, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं चांग भले. जय बाळूमामा. श्री संत बाळूमामा बघा नं.17 कारभारी लहूदादा लेंगरे ही पालखी ज्यांच्या शेतात बसली होती असे सद्भक्त आज आषाढीची वारी करून जात असताना वाटेत आपली भेट झालेली आहे आणि त्यांनी त्यांचा जी काय विचार आहेत ते आपल्याला सांगतायत, आपण जाणून घेऊया. आधी आपलं नाव पूर्ण सांगा.
मी संतोष रामचंद्र सलगर.
गाव?
गाव पुनर्वसन टाकळी पांढरेवाडी.
पांढरेवाडी, तालुका पंढरपूर.
पंढरपूर.
17 नंबर पालखी तुमच्या शेतात लहूदादा लेंगरेची आलती.
हा.
थोड्याच दिवसाची घटना आहे.
हा.
आणि ती पालखी येऊन तुमच्यातनं गेले आणि आता आषाढी आले. तुमची काय इच्छा होती आणि ते पूर्ण मामाच्याकडनं कशी झाले, काय सांगा पूर्ण माहिती मजकूर.
एक 7 एकराचा व्यवहार होता.
किती पैशाचा?
1 कोटी 31 लाखाचा.
1 कोटी 31 लाखाचा. 7 एकर जमीन तुमची खरेदी करायची होती.
हा.
ती अडचण होती आणि ते व्यवहार पूर्ण तुमचा ही पालखी गेल्यानंतर आता सांगा की तुम्ही सांगा, तुम्ही सांगा किती कोटी?
एक महिन्यात एक महिन्यात माझा व्यवहार पूर्ण झाला.
7 एकराचा.
7 एकराचा.
खरेदी होत नव्हती.
हा, खरेदीला लय अडचण यायची. तेव्हा मामाची मेंढर आपल्या रानात बसली, तेव्हा मग ती जी काय मागची ग्रहदशा होती ती गेली.
आणि
20 वर्षापासून मागं लागलो होतो.
खरेदी होत नव्हती.
हा, जेव्हा मामाची मेंढर बसली तेव्हा मग ती व्यवहार पूर्ण झाला.
आपला मोबाईल नंबर सांगता का?
8830913448.
हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. हे त्यांचे मुलगे आहे आणि हे छोटा मुलगा आहे. हे गाडी पण आहे त्यांची बघा. आणि त्यांनी रस्त्यात अडवून आता भेट झाली आणि त्यांनी सांगितलं की 17 नंबर पालखी आपल्या शेतात बसली होती. 20 वर्ष तटलेली गोष्ट ह्या बाळूमामाचे मेंढ्या बसल्यामुळं आमची पूर्ण झालेली आहे 7 एकराची खरेदी. किती? 1 कोटी 31 लाखाचा व्यवहार ह्या बाळूमामाच्या कृपेनं पूर्ण झालेला आहे.
31 लाख.
आता ठीकठाक व्यवस्थित आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे भक्तानो. असा हा मामांचा महिमा आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. जय बाळू.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.